रामकृष्ण हरी पब्लिक, जय गणेश. बघू शकता, आज सराव सोमवार असल्या कारणाने आज जास्त पायी चालण्याची पब्लिक जास्त झालेली आहे आणि आज आम्हाला थोडा उशीर झाला होता, पण तरी बी आम्ही हार न मानता तरी घरून 6 वाजायला का निघलो आणि आता राजूरच्या जवळ आसपासच आलेलो आहे. तर बघू आता मंदिरावर गेल्यावर. राम राम मंडळी, तर फायनली आपण पोहोचलो राजूर मंदिरावरती. आज सराव सोमवार असल्या कारणाने आज जास्त गर्दी आहे. बघू शकता, आज पब्लिक जास्त आहे. आज आपल्याला थोडा उशीर झाला होता, पण तरी आपण शॉर्टकट मार्गे आलो. तुम्हाला तर माहिती आहे आपला शॉर्टकट. तर चला, एकदा दर्शन गिर्शन करून येऊ. तर आता आपण गणपती बाप्पाचं लाईव्ह दर्शन करून घेतलेलं आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आपलं गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आपण महादेवाचं पण दर्शन घेऊन टाकलं. तर आता आपल्याला जायचं होतं परत, पण आपल्याला मित्र भेटले, आपले व्हिडिओ बघत होते. दादा म्हणे तुमचे व्हिडिओ खूप छान असते. तर दादा भेटले, मग आम्ही दर्शक बसून घेतलं आणि आता आम्हाला निघायचं रिटर्न बसकडे. तर चला. मित्रांनो, आज फायनली पायवारीचा आमचा 10वा दिवस. तर आम्हाला थोडा आज उशीर झाला होता, पण तरी आम्ही ॲडजस्टमेंट करून घेतलं, काय अडचण नाही. तर आता आम्ही दर्शन करून आलो खाली. तर आपला व्हिडिओ आता इथं संपणार आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.